अकोल्यातील श्री राजराजेश्वर कावड महोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी चेंगराचेंगरीसारखी दुर्घटना टाळण्यासाठी अधिकाऱ्यांना काटेकोर दक्षतेचे निर्देश दिले आहेत. अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर कावड महोत्सव शांततेत पार पाडावा यासाठी पोलीस प्रशासनाने सज्जता वाढवली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी निमवाडी येथील पोलीस वसाहतीतील विजय हॉलमध्ये आयोजित विशेष बैठकीत कडक इशारा दिला. हरिद्वार येथील मनसादेवी मंदिर परिसरातील चेंगराचेंगरीसारखी दुर्घटना अकोल्यात घडू नये यासाठी प्रत्येक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपले कर्तव्य काटेकोरपणे पार पाडावे असा स्पष्ट आदेश त्यांनी दिला. शहरातील श्री राजराजेश्वर मंदिरात श्रावण सोमवारपासून भाविकांची मोठी गर्दी होणार असून गांधीग्राम येथून पूर्णा नदीतून पवित्र जल घेऊन कावडधारी मंदिरात दाखल होतील. त्यामुळे गर्दीचे सुसूत्र नियोजन, वाहतूक नियंत्रण, आपत्कालीन उपाययोजना आणि अफवांवर नियंत्रण या बाबींवर विशेष लक्ष दिले जात आहे. या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी गजानन पडगण व सतीश कुलकर्णी यांच्यासह सर्व पोलीस निरीक्षक व कर्मचारी उपस्थित होते. महोत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्था कायम राखण्यासाठी अकोला पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असून कोणतीही गडबड सहन केली जाणार नाही हे स्पष्ट करण्यात आले आहे.